तो नमस्कार, तुमचं नाव? नमस्कार, आपला परिचय?
माझं नाव रोहित अरुण दरवडे.
बरं.
मी राहणार टिळेकरवाडी, उरुळी कांचन येथे.
हां हां हां.
साधारण एक 3 ते 4 महिन्यापूर्वी आम्ही Deshmukh Hitech हा या ग्रुपला जॉईन केलं.
जॉईन झाला थोडक्यात Deshmukh Hitech संपर्कात आले तुम्ही. हं,
ॲक्च्युली आम्ही मागच्या वर्षी पण देशमुख हायटेककडून मायक्रोमॅजिक यांचे
हं. त्याचे बरं बरं.
इनलाईन आम्ही नेले होते आणि ते खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत. म्हणजे अजूनपर्यंत आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
हां.
आम्ही दुसऱ्या वर्षी पण ते वापरलेत या सीझनला आडसाली ऊसासाठी.
बरं बरं. हां
आणि या वर्षी आम्ही 3 ते 4 महिन्यापूर्वी यांच्याकडून स्वतः Deshmukh Hitech या ब्रँडचे फ्लॅट इनलाईन नेले आहेत.
हां.
ते साधारण 3 एकराचे ते नेले होते.
बरं बरं. हां
तर आम्हाला खास ऊसासाठी ते करायचं होतं.
हां हां.
तर आम्हाला ते किती लागेल काय, म्हणजे पूर्ण त्याला सर्वे करायचा होता. तर आम्ही देशमुख हायटेककडे आलो.
हं, हं. बरं.
त्यांची एक सर्वे करणारी एक टीम आहे, तर त्यांनी सर्वेर आम्हाला आमच्या शेतात आले.
हां हां. माणूस आला आपल्यावरती.
हो, त्यांचे पर्सन आले, संदीप म्हणून आहेत, आणि त्यांनी पूर्ण शेतातलं चेक केलं, लांबी रुंदी वगैरे सगळ्या चेक करून कशा पद्धतीने मेजरमेंट घेऊन सगळे
हां. हं. हां हां. मेजरमेंट घेऊन, माप घेऊन. हं.
साधारण एक कोटेशन दिलं की किती कसे तुम्हाला कोणकोणत्या टाईपचे मटेरियल लागतील.
कोटेशन दिलं. हं. हां हां.
तसेच विहिरीतून आपल्याला फिल्टर वगैरे वेंचुरी तो पूर्ण सेटअप करायचा होता, तर तो पण आपण यांच्याकडूनच केलेला आहे.
बरं बरं.
तर त्यांनी ते कसं करता येईल ते पूर्ण डिझाईन पूर्ण दिलं.
डिझाईन हे त्याचं दिलं.
आणि मग आपण इथं आल्यानंतर गौरव सर त्यांनी आपल्याला पूर्णपणे
बरं. हं.
ते किती किती फायदेशीर ठरेल, कसं कोणते पाईप घेतले तर काय रेट वगैरे कसं, त्याची क्वालिटी कशी आहे, ते त्याबद्दल माहिती दिली आणि आपण ते यांच्याकडून खरेदी केलेलं आहे.
माहिती दिली त्याच्याबद्दल. हं. हां हां. हं. बरं
आणि अजून 4 महिने झालेत आपल्याला एकदम इन्स्टॉलेशन करणारी पण यांची टीम आहे.
बरं बरं.
त्यांनी येऊन पर्सनली ते इन्स्टॉलेशन केलं, पूर्ण एकदम छान पद्धतीने केलं आहे.
हं. हां
3 एकराचा प्लॉट त्यांनी 2 दिवसात कव्हर केलेला आहे. ती टीम पण म्हणजे त्यांनी पूर्ण दिवसभर थांबून चांगल्या पद्धतीने इन्स्टॉलेशन केलं.
हां हां. हं.
अजून काही प्रॉब्लेम नाही आपल्याला आले नाही आहे. म्हणजे सर्व्हिस बघायचं झालं तर ती पण एक छान सर्व्हिस दिली आहे.
बरं बरं. बरं बरं.
हो,
चालतंय. Thank you.
धन्यवाद.